मित्रांनो, आशिष बेंडे यांनी आत्मपॅम्पलेट नावाच्या चित्रपटामध्ये सांगितलेला एक काल्पनिक प्रसंग, ज्यामध्ये भारतीय समाज हा प्रेमरूपी भक्तीच्या साहाय्याने एकत्र राहू लागतो. त्यावेळेस महासत्ता असलेल्या राष्ट्रांना प्रश्न पडू लागतो की भारतीय जर इतके एकत्र राहू लागले तर आपल्यावरती एक दिवस वर्चस्व गाजवतील. त्यासाठी ते काश्मीरवरती एक मिसाईल सोडतात. त्यावेळेस काश्मीरमध्ये हिंदू, मुस्लिम, शीख आणि बौद्ध धर्मातील धर्मगुरू एकत्र येतात आणि एका लहान मुलाचा जीव वाचवतात आणि आपला जीव गमावतात. मित्रांनो, हा प्रसंग जरी काल्पनिक वाटत असला ना तरी सुद्धा तो भक्ती तीच जी धर्माची कुंपणे उद्ध्वस्त करते या वाक्याची अनुभूती देऊन जातो. म्हणून नमस्कार, हाच विषय मांडण्यासाठी या प्रगल्भ व्यासपीठावरती उभा आहे. विषय मांडतो भक्ती तीच जी धर्माची कुंपणे उद्ध्वस्त करते. मित्रांनो, विषय मांडताना सुरुवात करताना भक्ती म्हणजे काय, धर्म म्हणजे काय, धर्माची कुंपणे कोणती, ती उद्ध्वस्त करण्यासाठी आपल्याला काय करावे लागेल हे सर्व तुम्ही आम्ही समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, भज या संस्कृत धातूपासून भक्ती शब्दाचा उगम झाल्याचा आपण बघतो. भक्ती शब्दाचा शब्दशः अर्थ म्हणजे सुख दुःख वाटून घेणे असा होतो. तर संत ज्ञानेश्वर माऊलींनी 9व्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे पै भक्ती एकी मी जाणे तेथ साने थोर ना म्हणे, म्हणजे मी एकाच प्रकारची भक्ती जाणतो जिथे लहान थोर हा मतभेद नसतो. तर दुसरीकडे संत तुकाराम हे सुद्धा नवविधा भक्ती प्रकारातून माणसातच देव आहे याची शिकवण देतात. परंतु मित्रांनो, कालांतराने हाच भक्तिमय समाज आम्हाला धर्मांधतेच्या दिशेने वाटचाल करताना दिसू लागतो. तो कसा, त्यासाठी आपल्याला धर्म नावाची संकल्पना समजून घ्यावी लागेल. मित्रांनो, धारणात धर्म म्हणजे जो समाज धारण करतो ना त्याला धर्म असं म्हटलं जातं. तर संत तुकोबांच्या मते विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगल, म्हणजे धर्म असा असावा ज्यामध्ये भेदाभेद हे भ्रमा स्वरूप आणि अमंगल रूपाचे असावे. कारण धर्म जरी प्रत्येकाचा वेगवेगळा असला ना तरी सुद्धा वैचारिक दृष्टिकोनाची पातळी सर्वांची सारखीच असते. कारण नदीत स्नान करणारा हिंदू समाज आपल्याला एकीकडे दिसतो, तर दुसरीकडे जॉर्डन नदीतील पाणी कुपीत साठवून ठेवणारा ख्रिश्चन समाज सुद्धा आपल्याला माहिती आहे. एकीकडे वारकरी संप्रदायाचे वारकरी वारी करताना आपल्याला दिसतात, तर दुसरीकडे हज यात्रेला जाणारे मुस्लिम बांधव सुद्धा आपल्याला दिसतात. एकीकडे होटावरती हरिनाम असतो तर एकीकडे अल्लाहू अकबर असतो. मित्रांनो, आम्हाला यातील फरक खूप वरचा वरचा जाणवतो. मग हा फरक जर आम्हाला खूप वरचा वरचा जाणवत असेल तर तत्कालीन धर्ममार्तांडांनी धर्माला कोणत्या प्रकारची कुंपणे टाकली हे सुद्धा तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, धर्मप्रवेश करायचा असेल तर सुनता असेल, बाप्तिझम असेल, त्याचबरोबर उपास तापास, अंधश्रद्धा, जातीभेद, रूढी परंपरा इत्यादी प्रकारचे कुंपणे टाकण्याचं काम या धर्ममार्तांडांनी केलं. मग हे कुंपणे उद्ध्वस्त करण्यासाठी त्यावेळेस भक्ती आणि सुफी चळवळ पुढे आल्याचं आपल्याला बघायला मिळतं. सुफी चळवळीतील मुस्लिम संत ख्वाजा चिश्ती हे धर्म कुंपणाला मानत नसत. तर दुसरीकडे महाराष्ट्रातील भक्ती चळवळीचे जनक संत ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका स्वरूप भाष्य केले. संत रामदासांनी दासबोध हा ग्रंथ लिहिला, तर संत नामदेवांनी वारकरी संप्रदायाचा विस्तार करण्याचं काम केलं. मग मित्रांनो, हाच वारकरी संप्रदाय ज्यावेळेस विषमतेचं उत्तर प्रतिविषमतेने न देता समतेनं देताना आपल्याला दिसतो. तुम्ही आम्हाला तुमच्या धर्मात जागा दिली नाही तरी सुद्धा आमच्या धर्मात तुम्हाला जागा असेल असं प्रतिपादन ज्यावेळेस वारकरी संप्रदाय करतो ना त्यावेळेस आम्हाला धर्माची कुंपणे उद्ध्वस्त होताना दिसतात. मित्रांनो, एकेकाळी एकेकाळी संत चोखोबांना मंदिर प्रवेश नाकारला गेला होता. त्याच चोखोबांचा अंत्यविधी ज्यावेळेस संत नामदेव विठ्ठल मंदिराच्या महाद्वारी करतात ना, त्यावेळेस आम्हाला धर्माची कुंपणे उद्ध्वस्त होताना दिसतात. त्याचबरोबर संत कबीरांची परंपरा पुढे चालू ठेवणारे संत शेख मोहम्मद यांचा उरूस ज्यावेळेस अहमदनगर जिल्ह्यात हिंदू मुस्लिम समाज एकत्र येऊन मोठ्या उत्साहाने साजरा करू लागतो ना, त्यावेळेस आम्हाला धर्माची कुंपणे उद्ध्वस्त होताना दिसतात. एवढंच नव्हे तर बालविवाहास प्रतिबंध करून विधवा विवाहास मान्यता देणारे संत बसवेश्वर ज्यावेळेस देवालयापेक्षा देहालयाला महत्व देतात ना, त्यावेळेस आम्हाला धर्माची कुंपणे उद्ध्वस्त होताना दिसतात. परंतु मित्रांनो, आजही दुसरीकडे इस्लाम धर्मामध्ये स्त्रियांना दर्ग्यामध्ये प्रवेश नाकारला जातो, ही सुद्धा मला एक प्रकारे धर्माचं कुंपणच वाटतं. त्याचबरोबर आमच्या गावचा सप्ताह म्हणल्यानंतर कीर्तनकार सुद्धा आमच्याच जातीचा हवा, ही सुद्धा आम्हाला एक प्रकारे धर्माचं कुंपणच वाटतं. त्याचबरोबर ढोंगी साधू कसा ओळखावा हे सांगणाऱ्या तुकोबांवरती खालच्या पातळीची टीका करणारे आजच्या काळातील मॉडर्न आधुनिक ढोंगी साधू सुद्धा आम्हाला एक प्रकारे धर्माचं कुंपणच वाटतात. म्हणजे हे कुंपण उद्ध्वस्त करण्यासाठी तुम्हाला आम्हाला तुकोबांसारखे आघात सोसावे लागतील. त्याचबरोबर डॉक्टर सदानंद मोरे यांनी धर्ममित्र मानलेल्या वेळ पडली तर डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांसारखी छाताडावरती गोळी सुद्धा आपल्याला झेलावी लागेल, हे तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे. शेवटी जाताना माऊलींच्या ओवीमध्ये हे विश्वची माझे घर अशा प्रकारची भक्ती हो आणि त्या माध्यमातून सर्व अनिष्ट धर्म कुंपणे हे उद्ध्वस्त हो, ते होतील, हाच माफक आशावाद. मनपूर्वक धन्यवाद.